नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. ई पॉश मशीन जमा करण्यासाठी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे जामनेरात आंदोलन. अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ व All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्लीशी संलग्न संस्था असून शासन निर्णयाची अंमलबजावणी करणारे प्रमुख घटक असून मागील बऱ्याच वर्षापासून स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवानाधारकांच्या मागण्या, अडीअडचणी व समस्या यावर महाराष्ट्र राज्यात शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही व निर्णय घेण्यात आलेला नाही. यासाठी विविध मागण्यांसाठी जामनेर तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या माध्यमातून नगर परिषदेसमोरील राजमाता जिजाऊ चौकापासून तहसील कार्यालयापर्यंत विविध मागण्यांसाठी ढोल वाजवत ई पॉश मशीन डोक्यावर धरून घोषणा देत आंदोलन करण्यात आले. त्यांना वेळेच्या आत धान्य वाटप करण्यासाठी ऑफलाईन कायमस्वरूपी ठेवण्यात यावे यासाठी मशीन जमा करणे आंदोलन आज दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी जिल्हाध्यक्ष तुकाराम निकम, तालुका अध्यक्ष तेजराव ठोंबरे, सचिव राजेंद्र देशपांडे यांच्या नेतृत्वात जामनेर शहर व तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे आंदोलन ई पॉश मशीन डोक्यावर घेऊन आंदोलन सहभागी झाले होते. निवेदनाची प्रत नायब तहसीलदार माडी यांना देण्यात आली. तसेच राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांना निवेदनाची प्रत देण्यात आली. यावेळी उद्याच्या कॅबिनेट बैठकीत आपला प्रश्न मांडून सोडवण्याचा प्रयत्न करण्याचे आश्वासन दुकानदार संघटनेला माननीय नामदार गिरीश महाजन यांनी दिले आहे.
सर्व जनतेस विनम्र अभिवादन करून आमच्या राज्य संघटनेतर्फे आज रोजी गेल्या पंधरा दिवसापासून महाराष्ट्रातील प्रत्येक रेशन दुकानामध्ये सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे ई पॉस मशीन चालत नाही आहे. त्याच्यामुळे पर्यायाने आम्ही पब्लिकला, कार्डधारकांना धान्य देऊ शकत नाही. पण याचं पब्लिकला माहीत नसल्याकारणाने रेशन दुकानदार मुद्दामून धान्य देत नाही असे त्यांची समजूत होते. ती समजूत दूर करण्यासाठी, लोकांना माहिती होण्यासाठी आणि सरकारला जाग येण्यासाठी आम्ही हा राज्य संघटनेतर्फे आदरणीय तुकाराम भाऊ निकम, आमचे जिल्हाध्यक्ष तेजराव ठोंबरे तालुकाध्यक्ष आणि आमचे सन्मान्य सर्व स्वस्त धान्य दुकानदार हे मोठ्या कष्टाने, नाराजीने आज हा ई पॉस मशीन शासनाला जमा करण्याचे आम्ही ठरवलेलं आहे. ही ही जी आज जो मोर्चा आम्ही करत आहे हा राज्य संघटनेतर्फेच्या आदेशाने आम्ही करत आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रभर हे सर्व स्वस्त धान्य दुकानदार हा मोर्चामध्ये सामील होत आहेत. तरी आमच्या शासनाला अशी नम्र विनंती आहे की आम्ही कोरोनाच्या काळामध्ये तितक्या जीवावर उदार होऊन सर्व जनतेला, ऐंशी कोटी जनतेला धान्य पुरवलेलं आहे. पण शासन आमच्या कमिशन वाढीचा काही एक विचार न करता इतर लोकांना भरपूर देत आहे. तर आम्हालाही कमिशन वाढवून द्यावं आणि सर्व्हरचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी दूर करून आम्हाला न्याय मिळावा अशी मी शासनाला सगळ्यांच्यातर्फे विनंती करत आहे.
सर्वरचा प्रॉब्लेम दूर झालाच पाहिजे. सर्वरचा प्रॉब्लेम दूर, ई पॉस मशीन सुरू झालेच पाहिजे. ई पॉस मशीन सुरू झालेच पाहिजे.
एका थंब मध्ये सगळा माल, एका थंब मध्ये सगळा माल.
दुकानदार संघटनेचा, दुकानदार संघटनेचा,
आज संपूर्ण महाराष्ट्रभर रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून ई पास मशीन चालत नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईकामध्ये आणि दुकानदारामध्ये वाद निर्माण होतात. या त्यामुळे अनेक तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व्हर मशीन सर्व्हर चालू करून मशीन ज्या आता ह्या ज्या मशीन दिलेल्या आहेत आम्हाला, ह्या मशीन चालत नाहीत, ह्या मशीन जमा करून घ्याव्या आणि नवीन मशीन द्याव्या. आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे. केसरी कार्डधारकांना सुद्धा माल मिळाला पाहिजे, कारण केसरी कार्डधारकांना असं वाटतं की दुकानदार हा मुद्दामून आम्हाला धान्य देत नाही, म्हणून त्यांना सुद्धा धान्य मिळालं पाहिजे. आणि तिसरी आमचं आता एक थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे. एका एका थंबला पंधरा पंधरा मिनिटं लागतात, तर सर्व हे प्रत्येक मालाचा एक एक वेगवेगळा थंब घेतल्या त्याला तास अर्धा तास एक तास लागून जातो, म्हणून एकाच थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे अशी आमच्या शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाने सर्वांना भरभरून दिलं, पण आम्हीच काय केलं, आम्ही आमच्या दुकानदार हा त्याच्याकडे त्याच्या रोजीरोटीसाठी, आता आमचं वय पासष्ट वर्ष झालंय, आम्ही काही करू शकत नाही, म्हणून आमच्यावर उदरनिर्वाह करणारे आमचा सुद्धा परिवार आहे, आमच्या मागे सुद्धा काहीतरी मतं आहेत, म्हणून शासनाने आमच्या त्याचा विचार करून आमचे महाराष्ट्रामध्ये बावन्न हजार रेशन दुकानदार आहेत, बावन्न हजाराचे जर पाच पाच जरी धरले तरी भरपूर होतात. म्हणून शासनाने आमच्या सुद्धा मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा ही मी शासनाकडे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रेशनदार संघटनेचा, जिल्हा संघटनेचा, आमच्या मागण्या.
गैरसमज असा आहे या मुद्दामून मारले
बरं बरोबर. आता मी
मशीन काही चालत नाही.
बरं मग
आज आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन होतं, आम्ही आंदोलन केलं, तहसीलदारांना निवेदन दिलं, त्यांना मशीन जमा करायचं म्हटलं, त्यांनी काही जमा केले नाही.
ठीक आहे.
तेव्हा तुमच्याजवळ असू द्या, हे आमचं
अरे भाऊ थांब ना. मी उद्या मुंबईला, उद्या कॅबिनेट आहे, त्यामध्ये हा विषय मी मांडतो.
तुमच्या शब्दाला मान आहे, आमचं कमिशन वाढवून द्या. तुम्ही श्रेय घ्या हो.
अरे हळू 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 हळू.
बरोबर आहे.
चला ठीक आहे.
फक्त पन्नास रुपयाची मागणी भाऊ आमची बस. कोरोनाच्या काळात
पन्नास रुपये वाढवून द्या.
फक्त पन्नास पाहिजे का वाढून पाहिजे?
जीवावर उदार होऊन सगळ्यांनी माल दिलेला आहे. दोनशे रुपये झाले का नाही?
चलो ठीक.